Hello and welcome back to Megha's vlogs. तर आज आम्ही जात आहोत वेतोबाचे दर्शन घ्यायला व आमच्या मावशींकडे. तर हा ब्लॉग एंडपर्यंत बघा. नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला.
सर्वात प्रथम आम्ही निघालो आहे ते आहे कुडाळच्या मावशींकडे जायला. तर हा कुडाळचा हायवे आहे आणि शौर्यसुद्धा गाडीत मजा करत होता. मावशींकडे पोहोचल्यावर सर्वात प्रथम आमचं स्वागत केलं ते होतं चार्लीने. हा आहे चार्ली.
ए, तू केवढा मोठा झाला रे, एवढूसा होता रे हा. बाई. हाईट बघ, घाबरतोय बघ.
गेल्या गेल्या ब्रेकफास्टसाठी मावशीने आम्हाला हे मस्त असं गरम गरम केक आणि वेफर्स आणि लिंबू सरबत सुद्धा दिलेलं. ते खाऊन झालंच होतं, मावशीने हे मस्त असं खूप प्रकाराचं जेवण सुद्धा बनवलेलं, ते पण आम्ही घेऊन घेतलं. कोणत्या मावशीने बनवलं ते मी तुम्हाला आता त्या मावशींची भेट
हाय.
कुणाल, हे मावसे. चला.
अबू, हाय कर, हाय कर, तू हाय कर.
तू कर.
हाय कर, हाय कर. हाय. बाय.
जेवण वगैरे करून आता आम्ही निघालेलो आहोत ज्या गोष्टीची तुम्ही वाट पाहताय आणि आम्ही सुद्धा, म्हणजेच आरवली इथे श्री वेतोबा देवाचे दर्शन घ्यायला. इथून सुरू होतं देवळात जाण्याचं प्रवेशद्वार, जे तुम्ही समोर पाहू शकता. आजूबाजूचा परिसर सुद्धा बघून तुमच्या लक्षात आलंच असेल, हे मंदिर मस्त असं निसर्गामध्ये वसलेलं आहे. ह्या देवाचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या गावाची रक्षा व ह्या लोकांच्या मागे, गावातल्या लोकांच्या मागे वेतोबा नेहमीच खंबीरपणे उभे असतात. बऱ्याच अशा लोकांना हा अनुभवसुद्धा आलेला आहे, जे मला आमच्या मावशींकडून कळालं. ह्या देवाला केळ्यांचं नैवेद्य दाखवलं जातं, म्हणून तुम्हाला दिसेल की इथे प्रत्येक स्टॉलवरती केळी ही अवेलेबलच असतात. नैवेद्याचं ताट घेऊन आता आपण जात आहोत देवळामध्ये देवाचे दर्शन घ्यायला. ह्या मंदिराचं अजून एक वैशिष्ट्य आहे की ह्या देवाची मूर्ती तुम्हाला प्रवेशद्वारापासून सुद्धा खूपच स्पष्टपणे पाहायला मिळते. आतमध्ये गेल्यानंतर आमचं दर्शन खूपच प्रसन्नमयी झालं व तुम्ही बघू शकता इथून सुद्धा तुम्हाला मूर्ती खूपच क्लिअर अशी दिसते. ही आहे वेतोबा देवाची मूर्ती व हे आहे त्यांचे पादुका. असं मानलं जातं की देव बाहेर रात्रीचे गावाची रक्षा करण्यासाठी फिरतात, म्हणून त्यांचे चप्पल झिजतात, म्हणून दर 6 महिन्याला त्यांचे चप्पल म्हणजेच त्यांचे पादुका चेंज करण्यात येतात. तर आता आपण देवाचे दर्शन घेऊन निघालेलो आहोत ते आहे दुसऱ्या मावशींकडे जायला.
ही मावशी राहते ते आहे सोनसुरेला. तर थोड्याच वेळात आम्ही पोहोचणार आहोत. तुम्ही जो चार्ली पाहिला होता तो टायसनचा ब्रीड आहे. तर हा आहे आमच्या मावशींकडचा टायसन.
हा बघ, हा बघ. कशा आहे टायसन? टायसन. टायसन खूपच जास्त एक्सायटेड होता, कारण त्याला आम्ही गेल्यानंतर आम्ही त्याच्यासोबत खेळतो, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. ही आहे मोठी मावशी. गेल्या गेल्या आधी त्यांनी शौर्यला घेतलं, तुम्ही पाहू शकता. त्यानंतरच त्यांनीसुद्धा मस्त असे गरम गरम पुरणपोळ्या काढून दिल्या, आम्ही त्या खाऊन घेतल्या. त्या खाऊन झाल्यानंतरच आम्ही आलो होतो ते होत्या टायसनसोबत खेळायला.
थांब, मला दे तिकडे टाक. बघा आता.
अरे, शर्ट घाण केला.
मला बॉल जिथे टाकायचा होता तो तिथे न जाता मी मागे फेकायला गेले आणि तो लागला होता मंदारला. त्यानंतरच थोडा वेळ आम्ही खेळलो, म्हणजे टायसनसोबत थोडा वेळ खेळून झाल्यानंतर आम्ही निघालो होतो ते होत्या घरी जायला.
तर हे होतं विलासिनी मावशींचं घर, जे मी तुम्हाला दाखवलं. आणि हे मावशी. तर आता हा हे दादा. तर हा ब्लॉग इथेच संपवतो. वेतोबा देवाचे दर्शन पण तुम्हाला दाखवले. हा ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Bye
bye
bye bye
bye Tyson, पुन्हा भेटूया. Thank you for watching guys. नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.